नमस्कार. आज आपण एका अशा संस्थेबद्दल बोलणार आहोत जी अ, केवळ विज्ञानाचं मंदिर नाहीये, तर आधुनिक भारताच्या उभारणीत जिचा खूप मोठा वाटा आहे. अर्थात टाटा मूलभूत संशोधन संस्था, TIFR. आपल्याकडे बरीच माहिती आहे तिच्या स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या प्रवासाबद्दल, तर त्यातले काही महत्वाचे पैलू आज आपण उलगडून बघूया.
अगदी. TIFRची गोष्ट म्हणजे काय म्हणतात त्याला, डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांचं एक मोठं स्वप्न होतं.
बरोबर.
आणि हे स्वप्न फक्त प्रयोगशाळा किंवा रिसर्चपुरतं नव्हतं. यात विज्ञान होतंच, पण कला आणि एक प्रकारे राष्ट्र उभारणी या सगळ्याचं एक वेगळं मिश्रण होतं.
हम्म.
तर आजच्या आपल्या चर्चेतनं त्यांची ही जी दूरदृष्टी होती ती नेमकी कशी प्रत्यक्षात आली हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
सुरुवात तर नक्कीच डॉक्टर भाभांपासूनच करायला हवी. सी व्ही रमन यांनी त्यांना आधुनिक लिओनार्डो the Vinci असं म्हटलं होतं. म्हणजे यातच खूप काही आलं, नाही का?
बरोबर आहे. भाभा हे केवळ एक उत्कृष्ट भौतिकशास्त्रज्ञ नव्हते, ते कलेचे पण मोठे जाणकार होते, रसिक होते.
हो.
एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये जेव्हा ते युरोपमधून भारतात परत आले, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्या देशाला जर जगात पुढे जायचं असेल तर फक्त टेक्नॉलॉजीवर अवलंबून नाही चालणार.
हम्म.
आपल्याला मूलभूत विज्ञानात म्हणजे फंडामेंटल सायन्समध्ये जागतिक दर्जाचं संशोधन करायला हवं.
आणि त्यासाठी तशा संस्था पाहिजेत.
अगदी. त्याची गरज त्यांनी तेव्हाच ओळखली होती.
आणि अ, मग इथे जे आर डी टाटा आणि TataTrust यांची भूमिका खूप महत्वाची ठरली.
हो, नक्कीच. भाभांनी टाटा ट्रस्टनं पत्र लिहिलं, एक प्रस्ताव मांडला की अशी एक जागतिक दर्जाची संस्था आपल्याला उभी करायची आहे.
हम्म.
TataTrust त्यावेळीसुद्धा म्हणजे असे नवीन धाडसी प्रकल्प शोधत होते, त्यांना पाठिंबा देत होते.
ओके.
त्यांनी भाभांची ही कल्पना उचलून धरली. मग एक जून एकोणीसशे पंचेचाळीसला TataTrust, तेव्हाचं मुंबई सरकार आणि भारत सरकार यांच्यात एक करार झाला.
त्रिपक्षीय करार? हो, त्रिपक्षीय करार. आणि भारत सरकारने यात खूप मोठी आर्थिक गुंतवणूक केली.
पण गंमत म्हणजे कामाची सुरुवात तर बंगळुरूमधून झाली होती.
हो, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स म्हणजे I I S C, Bengaluru, तिथे एक कॉस्मिक रे युनिट होतं.
हं.
तिथून टिफरचं काम सुरू झालं.
अच्छा.
आणि अगदी सुरुवातीच्या काळातच बर्नार्ड पीटर्स म्हणून होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तिथल्या टीमनं के मायनस स्ट्रेंज पार्टिकल शोधून काढले.
अरे वा, हे तर मूलभूत कणांशी संबंधित झालं.
अगदी. म्हणजे अणूच्या आत काय चालतं हे समजून घेण्यासाठी हे महत्वाचे शोध होते.
हं.
सुरुवातीपासूनच फंडामेंटल पार्टिकल फिजिक्सवर भर होता.
मग मुंबईला स्थलांतर का करावं लागलं? बंगळुरूमध्ये जागा कमी पडली.
हो, एकतर जागा आणि दुसरं म्हणजे संशोधनाचा वेगही वाढला होता, व्याप वाढला होता. मग मोठ्या जागेची गरज होती.
हं.
म्हणून मग एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये संस्था मुंबईला आली. गेटवे ऑफ इंडियाजवळ जी ओल्ड याच क्लबची इमारत आहे ना?
हो हो, खूप प्रसिद्ध आहे ती. तिथे संस्था आली आणि आज जे आपण कुलाब्याचं मोठं कॅम्पस बघतो त्याचा पाया खरं तर तिथे रचला गेला.
आता संस्थेच्या रचनेबद्दल बोलायचं झाल्यास तिचा अणुऊर्जा विभागाशी म्हणजे डीएशी असलेला संबंध खूप महत्वाचा वाटतो.
टी I F आरला तर भारताच्या अणुकार्यक्रमाची जननी संस्था म्हणतात, मदर इन्स्टिट्यूशन.
हो, आणि हा मुद्दा टी I F आरचं राष्ट्रीय महत्त्व अधोरेखित करतो.
बरोबर.
डॉक्टर भाभा हे फक्त टी I F आरचे संस्थापक नव्हते, ते भारताच्या अणुऊर्जा कार्यक्रमाचे शिल्पकार पण होते.
हो, अर्थात.
त्यांनीच एकोणीसशे चोपन्नमध्ये अणुऊर्जा आस्थापना ट्रॉम्वे म्हणजे ए ई ई टी ची स्थापना केली, जे पुढे जाऊन बार्क झालं, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर.
हम्म.
तर टी I F आरमध्ये जे मूलभूत विज्ञानाचे गट तयार झाले होते, म्हणजे काही शास्त्रज्ञ, काही सुरुवातीचे रिसर्च ग्रुप्स, जसं केमिकल इंजिनिअरिंग, मेटलर्जी, ते नंतर ए ई टीमध्ये ट्रान्सफर करण्यात आले.
ओके. अच्छा, म्हणजे टी I F आरने एक प्रकारे मनुष्यबळ आणि ज्ञानाचा पाया पुरवला अणुकार्यक्रमासाठी.
अगदी बरोबर. मूलभूत संशोधनात तयार झालेले हे शास्त्रज्ञ, हे तंत्रज्ञ, हे भारताच्या अणुकार्यक्रमाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी खूप महत्त्वाचे ठरले.
म्हणूनच जननी संस्था हे नाव आलं.
म्हणूनच ती जननी संस्था म्हणून ओळखली जाते. ही भाभांच्या दूरदृष्टीचाच भाग होता. मूलभूत विज्ञान आणि देशाच्या गरजा यांची सांगड त्यांनी घातली.
अणुऊर्जा तर आहेच, पण टी एफ आरने भारताला कॉम्प्युटर युगातही लवकर आणायला मदत केली. T F R S C हा भारताचा पहिला डिजिटल कॉम्प्युटर, ही खूप मोठी गोष्ट होती त्यावेळी.
हो, खरंच ती एक ऐतिहासिक उपलब्धी होती. एकोणीसशे चौपन्नमध्ये टी एफ आरमध्ये कॉम्प्युटर सायन्स आणि टेक्नॉलॉजी विभागाची सुरुवात झाली.
हम्म.
आणि फेब्रुवारी एकोणीसशे साठमध्ये T F R A C म्हणजे T F R automatic calculator कार्यान्वित झाला.
म्हणजे प्रत्यक्षात चालू झाला.
हो, चालू झाला. आणि हे फक्त एक गणकयंत्र नव्हतं. याने भारताला एक आत्मविश्वास दिला की आपणही असं जटिल तंत्रज्ञान विकसित करू शकतो.
बरोबर. भविष्यातल्या I T क्रांतीची पायाभरणीच होती ती एक प्रकारे.
म्हणायला हरकत नाही, नक्कीच.
पण याच डीएई संबंधामुळे टिफारला काही आव्हानं पण आली असतील ना?
हो, ते झालं. शीतयुद्धाचा काळ होता आणि नंतरही भारताच्या अणुकार्यक्रमामुळे डीआयच्या नियंत्रणाखालील संस्थांना हायटेक गोष्टी मिळण्यावर आंतरराष्ट्रीय बंधनं होती.
अच्छा.
तर टिफारला क्रेसारखे सुपर कम्प्युटर आयात करताना या निर्बंधांचा सामना करावा लागला.
काय अट होती त्यांची?
अट अशी होती की याचा वापर शस्त्रांशी संबंधित कामासाठी होता कामा नये. हे म्हणजे कसं तंत्रज्ञान आणि आंतरराष्ट्रीय राजकारण एकमेकात गुंतलेलं असतं, याचं उदाहरण आहे.
नक्कीच. बरं, आता टिफरचं काम फक्त मुंबईपुरतं राहिलेलं नाहीये. देशभरात अनेक राष्ट्रीय केंद्र आहेत. हे विकेंद्रीकरण का केलं असावं?
यामागे मुख्य विचार हाच होता की मूलभूत विज्ञानाच्या वेगवेगळ्या शाखांना वाव मिळावा आणि देशभरातली जी टॅलेंट आहे, जी प्रतिभा आहे, त्यांना संधी मिळावी.
हम्म.
प्रत्येक केंद्राला एका विशिष्ट क्षेत्रात स्पेशलाइज करण्यासाठी प्रोत्साहन दिलं गेलं.
यातलं सगळ्यात मोठं आणि प्रसिद्ध उदाहरण म्हणजे पुण्याजवळचे एन सी आर ए आणि तिथली जी एम आर टी दुर्बीण.
अगदी. राष्ट्रीय रेडिओ खगोलशास्त्र केंद्र, एन सी आर ए, पुणे. ते जगातली मीटर तरंग लांबीवर चालणारी सगळ्यात मोठी आणि संवेदनशील दुर्बीण चालवतात, जी एम आर टी.
खोडाडला आहे ती?
हो, खोडाळमध्ये. प्राध्यापक गोविंद स्वरूप यांच्या संकल्पनेतून ती साकार झाली.
हम्म.
आणि यामुळे विश्वाची उत्पत्ती कशी झाली, आकाशगंगा कशा तयार झाल्या याबद्दल खूप महत्त्वाचं संशोधन शक्य झालंय. जी एम आर टीने भारताला रेडिओ खगोलशास्त्रात जगात मानाचं स्थान दिलंय.
आणि उटीमधली दुर्बीण ओ आर टी?
हो, उटी radio telescope O R T हे सुद्धा एन सी आर एचंच एक महत्त्वाचं केंद्र आहे. तेही खूप जुनं आणि महत्त्वाचं आहे.
आणखी एक वेगळं केंद्र म्हणजे मुंबईतलं HomiBhabha विज्ञान शिक्षण केंद्र, H B C S E. याचं काम थोडं वेगळं आहे ना?
हो, एच बी सी एस सीचं ध्येय आहे समानता आणि उत्कृष्टता, इक्विटी अँड एक्सलन्स.
अच्छा.
ते फक्त उच्च पातळीवरच्या संशोधनावर लक्ष देत नाहीत, तर शालेय स्तरापासून विज्ञान आणि गणिताच्या शिक्षणाचा दर्जा कसा सुधारावा, ते जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचावं यासाठी काम करतात.
आणि ऑलिम्पियाडचं पण काम करतात ना ते?
बरोबर. आंतरराष्ट्रीय विज्ञान आणि गणित ऑलिम्पियाडसाठी भारताचे संघ निवडणं, त्यांना ट्रेनिंग देणं ही सगळी जबाबदारी एच बी एस सी पार पाडतं.
हे खूप महत्वाचं काम आहे. आणि हैदराबादमधल्या TIFR केंद्राची रचना विभागरहित म्हणजे डिपार्टमेंटलेस आहे असं ऐकलं. हा काय प्रकार आहे?
TIFR Hyderabad म्हणजे टी I F R एचची रचना खूपच इंटरेस्टिंग आहे. पारंपरिक विद्यापीठांसारखे तिथे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी असे कप्पे नाहीत.
मग कसं चालतं काम?
उद्देश हा आहे की वेगवेगळ्या विषयांमधले शास्त्रज्ञ एकत्र यावेत आणि इंटरडिसिप्लिनरी म्हणजे आंतरविद्याशाखीय संशोधन करावं.
ओके.
यामुळे काय होतं की संशोधक पारंपरिक मर्यादांशिवाय नवीन कल्पनांवर अधिक मोकळेपणाने आणि मिळून काम करू शकतात.
म्हणजे जास्त लवचिकता आणि सहयोग.
अगदी. जी नवीन क्षेत्र उदयाला येत आहेत, जसं की बायोलॉजिकल फिजिक्स, केमिकल बायोलॉजी, त्यांच्यासाठी ही रचना खूप फायद्याची ठरते.
खरंय. याशिवाय बंगळुरूमध्ये एन सी बी एस आहे जीवविज्ञानासाठी, I C T S आहे सैद्धांतिक विज्ञानासाठी आणि T I F R cam उपयोजित गणितासाठी. या सगळ्या केंद्रांमधून काही प्रमुख वैज्ञानिक उपलब्धी सांगता येतील?
खूप आहेत खरं तर. खगोलशास्त्रात जी एम आर टी आणि ओ आर टी बद्दल आपण बोललोच.
हम्म.
आता T I F R LIGO इंडियामध्ये पण सक्रिय आहे. गुरुत्वीय लहरी शोधण्याचा तो मोठा प्रकल्प आहे.
हो, ऐकलाय त्याबद्दल. ब्लॅक होलचं विलिनीकरण वगैरे अभ्यासता येईल.
बरोबर. तसंच कणभौतिकशास्त्रात म्हणजे पार्टिकल फिजिक्समध्ये सुरुवातीचं जे कॉस्मिक किरणांवरचं संशोधन होतं ते महत्वाचं होतंच. नंतर मुंबईत पेल्ट्रॉन कण प्रवेगक सुविधा उभी राहिली.
अच्छा.
तीही महत्वाची ठरली आहे.
आणि जीवशास्त्र आणि भौतिकशास्त्राच्या सीमेवर काही काम झाले का?
हो, एकोणीसशे साठच्या दशकात डॉक्टर उबैद सिद्दीकी आणि त्यांचे सहकारी होते. त्यांनी प्रथिनं कशी तयार होतात म्हणजे प्रोटीन सिंथेसिस, त्या प्रक्रियेतला एक महत्त्वाचा एन्झाईम शोधला होता, सारभाई खोराणा एन्झाईम.
अरे वा.
तसंच पदार्थांची आण्विक रचना बघण्यासाठी एन एम आर म्हणजे न्यूक्लिअर मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोमीटर विकसित करण्यातही टी एफ आरचा मोठा वाटा होता.
हं.
सध्या कंडेन्स्ड मॅटर फिजिक्स विभाग आहे, ते हाय टेम्परेचर सुपर कंडक्टिव्हिटी.
अच्छा, म्हणजे अतिसंवाहकता, ज्यामुळे भविष्यात ऊर्जा वाचवणारे इलेक्ट्रॉनिक्स बनू शकतील.
अगदी. त्यावर आणि नॅनो इलेक्ट्रॉनिक्स सारख्या क्षेत्रांमध्ये महत्त्वाचं संशोधन सुरू आहे.
हे झालं संशोधनाबद्दल. पण TIFR एक उत्तम शिक्षण संस्था म्हणूनही ओळखली जाते. इथले कोर्सेस आणि ॲडमिशन प्रक्रिया कशी असते?
TIFR मुख्यत्वे संशोधनावर आधारित पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस चालवते. पीएच डी आणि integrated M S C P H D, ज्याला I P H D म्हणतात.
हम्म
यासाठी TIFR ग्रॅज्युएट स्कूल म्हणजे जी एस नावाची एक राष्ट्रीय स्तरावरची प्रवेश परीक्षा घेतली जाते.
ओके, कोणकोणत्या विषयांसाठी?
Physics, chemistry, maths, biology, computer science अशा अनेक विषयांमध्ये विद्यार्थ्यांची क्षमता तपासली जाते.
आणि इतर परीक्षांचे स्कोर चालतात का, जसे गेट किंवा नेट?
हो, काही कोर्सेससाठी गेट, जॅम किंवा C S I R NET J R F सारख्या परीक्षांचे चांगले गुण असतील तर तेही ग्राह्य धरले जातात.
आणि विद्यार्थ्यांना संशोधनावर लक्ष केंद्रित करता यावं म्हणून फेलोशिप्स पण दिल्या जातात ना?
हो, नक्कीच. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या खर्चाची चिंता न करता पूर्णपणे संशोधनात स्वतःला झोकून देता यावं यासाठी पुरेशी आर्थिक मदत म्हणजे फेलोशिप दिली जाते.
हे महत्वाचं आहे ना संशोधनाच्या गुणवत्तेसाठी?
अगदी.
आता एका अशा पैलूकडे वळूया जो टिफारला खरंच खूप वेगळं बनवतो, विज्ञान आणि कलेचा संगम. डॉक्टर भाभांची ही दृष्टी संस्थेत नेमकी कशी रुजली आहे?
हा मुद्दा म्हणजे भाभांच्या व्यक्तिमत्वाचा आणि टिफरच्या, काय म्हणतात त्याला, आत्म्याचा गाभा आहे.
हं.
भाभांचा ठाम विश्वास होता की वैज्ञानिक प्रगतीसाठी फक्त लॉजिक पुरेसं नाहीये, त्याला कलात्मक संवेदनशीलतेची जोड हवी.
वा.
म्हणूनच त्यांनी TIFRच्या इमारती, परिसर यांच्या रचनेत एक सौंदर्य दृष्टी जपली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संस्थेमध्ये आधुनिक भारतीय कलेचा एक खूप मोठा आणि अनमोल संग्रह उभा केला.
हो, त्यात प्रोग्रेसिव्ह आर्टिस्ट ग्रुप पी ए जीच्या कलाकारांचा मोठा वाटा आहे. M F Husain, S H Raza, V S Gaitonde, किती मोठी नावं आहेत ही.
अगदी. एकोणीसशे पन्नास साठचं दशक होतं ते. आधुनिक भारतीय कला तेव्हा नुकतीच आकार घेत होती.
हम्म.
तेव्हा बाबांनी पीएजी सारख्या गटांमधल्या कलाकारांना प्रोत्साहन दिलं, त्यांच्या पेंटिंग्ज विकत घेऊन TIFRमध्ये लावल्या.
हां, फक्त त्यांचा छंद नव्हता म्हणजे.
नाही नाही, हा केवळ छंद नव्हता. यामागे एक विचार होता की स्वतंत्र भारताची ओळख केवळ विज्ञानातून नाही तर कलेतूनही घडली पाहिजे आणि या दोन्ही गोष्टी एकत्र छान नांदू शकतात.
खरंय.
टिफरनी खऱ्या अर्थाने आधुनिक भारतीय कलेला एका राष्ट्रीय संस्थेत मानाचं स्थान दिलं. जगात अशा संस्था खूप कमी असतील जिथे विज्ञान आणि कलेचा असा समन्वय साधला गेलाय.
म्हणजे टिफरची ओळख फक्त लॅब्सपुरती नाही, तर ती एका सांस्कृतिक वारस्याचं जतन करणारी संस्था म्हणूनही आहे. आणि या संस्थेशी जोडल्या गेलेल्या अनेक व्यक्तींनी राष्ट्रीय स्तरावर खूप मोठं योगदान दिलंय.
नक्कीच. टिफरमधून अनेक पद्मपुरस्कार विजेते, शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार विजेते शास्त्रज्ञ घडले आहेत.
त्यांनी आपापल्या क्षेत्रात खूप भरीव कामगिरी केली आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरण द्यायचं तर चंद्रयान टूचे मुख्य शास्त्रज्ञ होते जितेंद्रनाथ गोस्वामी, ते टिफरशी जोडलेले होते.
अच्छा.
स्टेम सेल बायोलॉजीमध्ये काम करणाऱ्या मनीषा एस इनामदार, त्यांनाही ओळख मिळाली आहे. ही यादी खूप मोठी आहे खरं तर.
खरंच, या सगळ्या चर्चेतून टिफारचा आवाका किती मोठा आहे हे लक्षात येतंय. ही फक्त एक रिसर्च इन्स्टिट्यूट नाहीये, तर डॉक्टर भाबांनी जे एक व्यापक स्वप्न पाहिलं होतं त्याची पूर्तता आहे, जिथे मूलभूत विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण आणि कला हे सगळं एकत्र येतं आणि देशाच्या उभारणीत मदत करतं.
हो, टिफरने भारताला सायंटिफिकली आणि टेक्नॉलॉजिकली सक्षम बनवण्यात खूप मोलाची भूमिका बजावली आहे आणि आजही ती फंडामेंटल रिसर्चच्या क्षेत्रात नवनवीन आव्हानं स्वीकारत आहे.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय. आजचं जग कसं आहे की प्रत्येक गोष्टीची तात्काळ उपयोगिता, म्हणजे लगेच काहीतरी ॲप्लिकेशन हवं असतं.
हं, बरोबर.
अशा काळात टिफरसारख्या संस्थेने आपलं लक्ष मूलभूत संशोधनावर, फंडामेंटल रिसर्चवर टिकवून ठेवणं हे किती आव्हानात्मक असेल आणि त्याचवेळी किती महत्वाचं पण असेल, नाही का?
हा खूप महत्वाचा आणि योग्य प्रश्न आहे, कारण मूलभूत संशोधनाशिवाय भविष्यातल्या तंत्रज्ञानाचा पायाच रचला जाऊ शकत नाही.
बरोबर.
आणि दुसरा विचार म्हणजे डॉक्टर भाभांनी विज्ञान आणि कलेच्या समन्वयाचा जो आदर्श टी I F आरमध्ये रुजवला, तो आजच्या काळात टिकवून ठेवणं आणि आणखी पुढे नेणं हे कसं शक्य होईल?
हम्म.
यावरही विचार व्हायला हवा. हे फक्त टी I F आरसाठीच नाही, तर एकंदरीत आपल्या समाजासाठी महत्वाचं आहे.